हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, आज महत्त्वाचं होतं कारण आज मी जो अनुभव शेअर करणार आहे तो मेघालयात मला आलेला आहे.
हां, हां, हां. बोला. अच्छा, अच्छा. हां, हां.
ज्यावेळी दोन हजार अठरा साली मी गुवाहाटी प्लस मेघालया ट्रिपवर गेलेले होते.
हं. अच्छा. हां, हां.
हां, तर ते मेघालयामध्ये, तर गुवाहाटीमधून मी मेघालयामध्ये जाण्यासाठी ज्यावेळी गेले तर तिथं ही गुवाहाटी जे आहे ते साधारण समु साधारण सपाटीवर आहे आणि मेघालय जे आहे ते सबंध उंचीवर आहे, डोंगर रांगांवर आहे.
हं. हां. हां, हां. हं, हं. बरोबर. हां.
तर मग दिवसभर प्रवास करून मी मेघालयामध्ये पोचले.
हं, हं.
तर ते एका ट्रॅव्हल एक गुवाहाटीमधील एका हॉटेलच्या ट्रॅव्हल कंपनीला सांगितलेलं की म्हणजे तिथं सगळीकडं म्हणजे काजी काजीरंगा नॅशनल पार्क असो, गुवाहाटी असो, मेघालय असो किंवा चेरापुंजी असो,
हां.
तिकडचा जो सगळा भाग आहे तो मला बघायचा आहे म्हणून.
हां, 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 हां.
आणि त्याने त्यांनी त्याप्रमाणे त्यांनी सगळी अरेंजमेंट केलेली. मला एक ड्रायव्हर आणि गाडी दिलेली होती त्यांनी.
हं, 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 हं.
तर ऐनवेळी माझ्या पतीचं काहीतरी काम आलं, त्यांनी सांगितलं मी येणार नाही, तुझं तू जा ॲज युजल. मग मी ठरवलं की माझं मी जाणार म्हणून.
अरे! हं, हं.
आणि मग हे करून त्यावेळी माझं बरं याला चंदीगडला होतं ट्रेनिंग.
हां.
मग चंदीगड टू गुवाहाटी मी प्लेननं गेले आणि तिथून ताई गुवाहाटीपासून ते मेघालयमध्ये यानं गेलं तुमचं टॅक्सीनं.
अच्छा. हां.
तर ताई इतकं त्यांनी त्यांनी मग साधारण संध्याकाळी सात साडेसात आठ वाजेपर्यंत मी त्यांनी हॉटेल दिलेलं, त्या हॉटेलवर त्यांना पोचवलं माझ्या ड्रायव्हरनं.
हं, हं, हं. हं. हां, हां, हां.
आणि त्या हॉटेलवर पोचवलं तर ते हॉटेल एका बोळका बोळामध्ये होतं आणि तिकडं लाईट वगैरे काही नव्हती.
अरे बापरे!
तर त्यानं काय काय केलं माहीत आहे, शोधून काढलं आणि त्या बोळामध्ये, मॅडम इधर आपका हॉटेल आहे आणि आप हे करू चले जाओ असं सांगितलं.
अरे! हां.
ठीक आहे म्हटलं.
अरे बापरे!
आतमध्ये मी गेले, थोडंसं चा एक दहा पावलं चालल्यावर तिथं माझं हॉटेल आलेलं होतं.
हं, हं, हं.
आणि तिथं आल्यावर तिथं सांग म्हणजे ते लॉजिंग बोर्डिंग होतं. तर तिथं त्या गेल्यावर ती रिसेप्शनिस्ट होती, ती काय म्हणाली, मॅडम आपको इधर हमारा आज स्टाफ नहीं आया तो इसको आपको खाने के लिए नहीं मिलेगा यहाँ पे कुछ, आपको सोने के लिए खाली आप सो सकते हो.
हं, हं, हं. हं. अरे, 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 अरे! हां. हां.
म्हटलं हे कसलं काय हॉटेल. पण आता परत गुवाहाटीला फोन करून त्यांना सांगायचं म्हणजे रात्रीचं कोणी स्टाफ नसेल तिथं. ठीक आहे म्हटलं.
बरोबर.
मग ती मी राहत असले हॉटेलच्या दुसऱ्या गल्लीमध्ये बाजारपेठ होती.
हां, हां.
आता मेघालयमध्ये ताई म्हणजे बघायला गेलं तर हे ख्रिश्चन ख्रिश्चन आहे. सबंध जिल्हा तो जो आहे मेघालय तो ख्रिश्चन आहे.
अच्छा. हो का?
आणि याच्यामध्ये संध्या हो संबंध तिथं ख्रिश्चनाटी नाईंटी पर्सेंट आहे.
हं. अच्छा. हां, हां, हां.
गुवाहाटीमध्ये तुम्ही हिंदू लोकांचे टेम्पल्स बघू शकता. एक चार पाच टेम्पल्स आहे सबंध गुवाहाटीमध्ये.
हो. अच्छा. हां, हां, हां.
पण याच्यामध्ये मेघालयमध्ये नाईंटी पर्सेंट लोक ख्रिश्चन कॅथलिक आहे.
बापरे! हां, हां, हां.
तर त्याच्यामध्ये मग बघितलं संध्याकाळ साधारण साडेसात आठ वाजलेले. मी म्हटलं मला आता पोटात तर आग उसळत होती.
हं. आई गं!
तर मी गेले तर मी बाजारपेठेमध्ये गेले तर तिथं काय होतं, सबंध बाजारपेठ इतकी तुडुंब भरलेली होती आणि तिथं सगळे ताई मेघालयमध्ये ना सबंध नॉनव्हेजचा भडीमार आहे.
हं. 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 हां.
आणि तिथं चिकन सिक्स्टी फाय तुमचं परत तुमचं हे पिग पिग्स असतात ना ड डुकराचं मांस वगैरे ते सगळं परतून वगैरे हे लोकांचं हे जे आहे हे लोक खाणारे असतात ना.
हो. अरे, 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 अरे! हां.
मला ते बघितल्यावर मी म्हटलं मला व्हेजिटेरियन पाहिजे.
हां, हां, हां. हां, हां.
असं करून एक ते दीड किलोमीटर चालले तरीसुद्धा मला कुठेही मिळालं नाही. सगळीकडं ते चिकन सिक्स्टी फाय आणि ते हे डुकराच्या मांसाचा वास येत होता.
हं, हं. अरे, अरे, अरे!
मग एवढ्यामध्ये म्हटलं देवाला मला बाबा मला परमेश्वरा मला काहीतरी खायला दे. एवढ्यात मला एक भैया पाणीपुरी विकत असलेला दिसला.
हां.
मग त्याच्या परमेश्वराचा आभार म्हटलं मी पाणीपुरी खाते.
हां, हां.
मग ते पोटभर दोन तीन प्लेट पाणीपुरी खाल्ली.
<chuckles> बरोबर, हां.
आणि ताई आता मी परत यायचं म्हणून हे केलेलं, आले तर एवढ्यामध्ये काय तिथं शॉल वगैरे चांगल्या मिळत होत्या.
हं.
मग तिथं घ्यायला लागले मी शाल घ्यायला लागले तर जिथं म्हणजे मफलर वगैरे चांगले भेटतात.
हां, बरोबर. हां. हो, हो.
तर तिथं तिकडं डोंगराळ प्रदेश असल्यामुळे ना ओरिजिनल, तर मी जिथं घेत होते ज्या याच्यामध्ये त्या बाईनं मला सांगितलं, मॅ ती म्हणाली मॅडम एक ऐसा करिए आपका पर्स है अंदर रखिए क्योंकि आपके पीछे दो लड़के लगे हुए हैं, वो कब से आपसे आपके आप आपके पास आने की कोशिश कर रही है, इसका इधर इधर चोरी बारी बहुत होती है.
हां. हं. अरे बापरे! अरे! अय्या! बाप!
म्हटलं देव पावला मला. मग तिच्याकडून मी चार पाच मफलर्स खरेदी केले आणि आतमध्ये बघ गुवाहाटी हे मेघालयामध्ये कसं आहे ख्रिश्चनाटी असल्यामुळं काय आहे पुरुष बायका संबंध पैसे कमवत असतात.
आई गं! हं. हां.
काही काय ना काहीतरी नोकरी किंवा काही ना काहीतरी दुकान टाकून वगैरे.
अच्छा. हां, हां.
पुरुष काही नाही, पुरुष फक्त हे तुमचे मुलं सांभाळणार आणि पीत बसणार असंच आहे.
अय्या! असं आहे तिकडे?
तिथं नाईंटी पर्सेंट बायका काम करतात ताई.
<chuckles> बापरे! हं.
म्हणजे हां, असं आहे. तर त्यामुळे या लोकांचं काय आहे, या लोकांना काय आहे, तर पैसे कमवायचे नाही ना, जे प्रवासी येतात त्यांच्याकडून लूटमार करूनच असं ज्यादा हे पैसा हे करतात ना ते लोक.
हां. अरे बापरे! हां, हां.
आणि त्याच्या असं आहे ना, मग तिचे आभार मानले आणि हा नंतरचं पुढं हद्द झाली ताई.
हां.
आणि ज्यावेळी मी याच्यामध्ये अरे लॉजवर आले ना, तर त्यांनी मला जे रूम दिलेली होती ना, मला काय माहीत होतं आता मेघालय सबंध हिल एरिया ना, आणि इतकं कडाका, त्यांनी मला म ब्लँकेट दिलेली, एक दोन दोन ब्लँकेट दिलेली, स्वेटर घातलं तरी थंडी राहीना.
हं. बरोबर. अरे!
आणि मी म्हटलं तर आणि ते माझी कल्पना टेम्परेचर साधारण तीन चार डिग्री वगैरेपर्यंत डाऊन झालेलं होतं.
हं.
देवा, मग रा मला म्हणजे असं कुडकुडायला लागले.
हां, हं.
म्हटलं उद्या सकाळपर्यंत एवढं जर झालं तर कसं हे होणार ना.
बरोबर, हं.
आणि आपण मग त्या जो मुलगा होता त्याला म्हटलं मेरे को ये दे वॉर्मर, के ते इलेक्ट्रिसिटीचं काय म्हणतात आपण लावतो ना, हीटर दे मेरे को.
हं. हां, हां, हं. हं, हं.
तर ते काय म्हणायला लागला, पहिल्यांदा म्हणाला हीटर नाही. मी म्हटलं हीटर नहीं तो ऐसे ही जो ये ट्रॅव्हलर्स आते हैं ऐसे ही तुम ये करते, मैं कंप्लेन लिखने जा रही हूँ. मग त्याने एकूण कुठून तरी हीटर आणला आणि त्यानं मला सांगितलं की याचे आपको फोर हंड्रेड रुपीज पे करने पडेंगे.
अच्छा, अच्छा. हं.
ठीक आहे म्हटलं, तू लाव पहिल्यांदा.
हां, हां. हां, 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 हां.
आणि ते हीटर साधारण हे केलं, हे त्यानं लावला एक, हे साधारण रात्री एक वाजता मी त्याला म्हणते की हीटर लाव. आणि त्याच्यानंतर जरा आजूबाजूचा हीटरच्या ह्याच्यामध्ये गरम झाल्यावर ताई मला झोप लागली.
हां.
तोपर्यंत म्हणजे ह्या सगळ्या गो याच्यामधूनच जात होते.
बापरे! हं.
आणि मग जे झोप लागली एक चार पाच तास व्यवस्थित निवांत झोप लागली. आणि त्याच्यानंतर मग मी पुढं मेघालयमध्ये हे जगातला सर्वात जास्त पाऊस जिथं पडतो चेरापुंजी हे आहे ना, तर पुढच्या पुढच्या दिवशी चेरापुंजीला जायचं होतं, त्यामुळं मग व्यवस्थित झोप होणे जरुरी होते.
हो. हं. हो, हो, हो. हो. हां.
मग हे ताई या नंतर मी सकाळी उठल्याबरोबर पहिला पहिल्यांदा मी माझ्या एजन्सीला फोन केला.
बरोबर.
मी म्हटलं मला या टाईपचं हॉटेल नको, मला थ्री स्टार चांगलं पाहिजे म्हटलं, नाहीतर मेरे प माझे पैसे परत द्या म्हटलं.
बरोबर, हो. हां, खरं आहे ना.
हां, आणि मग त्यांनी मग चेंज करून दिले हॉटेल. म्हणजे परमेश्वराच्या हा दिले त्यांनी करून.
दिलं करून?
आणि परमेश्वराच्या याच्यामुळं तरी मी या म्हणजे आणि त्याच्यावेळी आपण आपल्या घरापासून हजारो मैल दूर असतो ना, आणि तिथं आपल्या नात्यागोत्याचं कोण नसतं ना, त्यामुळं मग आपल्याला अशामुळे हो ना ताई.
हां, हं. बरोबर. मग एकटं राहणं आणि प्रवास खरंच कौतुक आहे ताई तुमचं, तुम्ही एवढी डेअरिंग करता, ही फक्त स्वामींवरचा विश्वास.
हो ना ताई, म्हणजे हो हो हो. तर हा मला शेअर करायचा होता आणि त्याच्यामुळं मग पुढं मी चेरापुंजीला जाऊन एन्जॉय केला, ते गोष्ट वेगळी ताई.
हां, खूप
हा मला हे शेअर करायचा होता.
हं.
आणि सेवेकरांनाही मी सांगेन की तुम्ही तुमची इच्छा जी आहे ती मारू नका.
अच्छा.
तुम्ही एकटं ले मुली मुलींना किंवा स्त्रियांना सांगेन, तुम्हाला फिरायची आवड असेल किंवा तुम्हाला कोण असेल तर तुम्ही एकटा पडा बाहेर, स्वामी तुमच्या बरोबर आहेत.
हां. बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
आणि मी आयुष्यामध्ये जवळजवळ वी एकटेपणानं सगळा जवळजवळ इंडिया बघितला आहे. इंडिया खूप सुंदर आहे आणि ज्या ठिकाणी भीती वाटेल त्या ठिकाणी तुमच्या मदतीला कोण नेहमी कोण ना कोणतरी धावून येतच असतं.
खरं आहे. हां.
दुनिया चांगली आहे, वाईट नाही.
खरं आहे.
फक्त एक गोष्ट मी केली आहे की संध्याकाळी बाहेर पडायची नाही मी.
बरं. हां, ते सगळ्यात महत्वाचं.
सात वाजले सात वाजले की सात वाजले की आपल्या रूममध्ये, आपल्या हॉटेलच्या रूममध्ये बसायचं.
हं.
कारण कसं आहे, तिकडची जी कंट्री आहे, बाहेरच्या ह्याच्यामध्ये मेघालयमध्ये ड्रिंकिंग हॅबिट्स खूप आहेत.
हं. हं.
तर संध्याकाळी पार्ट्या वगैरे चालतात ना, त्यामुळं बेटर वे आपल्या रूममध्ये बसलेलं देवाचं नाव घेत, this is better, this is better than life.
हां. अरे बापरे! हं. कधीही चालेल. खरं आहे, खरं.
तर ताई हा मला शेअर करायचा होता अनुभव, लाईव्ह अनुभव.
हं. खूप छान ताई, मी शेअर करते.
तो श्री श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.